तुम्ही सर्वजण मिळून शिवोत्सव साजरा करताय. शिवोत्सवाचं टायमिंग अतिशय भारी आहे. तर या शिवोत्सवाचे सर्व आयोजक जे विचारपीठावर आहेत आणि माझ्यासमोर तुम्ही सर्वजण उपस्थित आहात, ते सर्व भावांनो बहिणींनो, दलित आणि बहुजन समाजासाठी ज्यांनी ज्यांनी प्रचंड काम केलं त्या सर्व महामानवांना अभिवादन करतो. आणि मी माझं जो विषय आहे त्या विषयावरती मी माझं म्हणणं थोडंसं तुमच्यासमोर ठेवतो. मी चळवळीत आलो त्याला बरीच वर्ष झाली, तर मी जेव्हा चळवळीत आलो नुकताच त्यावेळी त्यावेळा तेव्हापासून मी दादांचं नाव ऐकतोय, दादांच्या कामाबद्दल वाचतोय. तर मला खरोखरच त्यांच्यासमोर त्यांनी जे काम उभं केलेलं आहे, त्यांचे जे सहकारी आहेत त्या सर्वांच्या समोर मला बोलायची संधी मिळते, हे मी माझ्यासाठी खूप मोठं, खूप माझ्यासाठी महत्त्वाचा प्रसंग आहे असं मानतो. तर आपल्याकडे इतिहासाबद्दल बोलायचं म्हटलं ना तर काही मोजक्या गोष्टीच आपल्या समोर येतात. म्हणजे लढाया समोर येतील, कोणीतरी कोणाच्या विरुद्ध लढलं हे समोर येईल. आणि शिवरायांचा इतिहास म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अगदी लहान वयामध्ये आपण शाळेमध्ये जातो, शिवरायांचा इतिहास ऐकतो आणि आपल्याला फक्त एवढंच कळतं की अफजल खान, कुणीतरी शाहिस्ते खान, कुणीतरी मुसलमान, म्हणजे शिवरायांचे शत्रू कोण तर मुसलमान. इतका सोपा इतिहास आपल्याला कळतो. आता आपल्याकडे ना एक फार भारी गंमत आहे. ब्राह्मणवाद अशी गंमत करतो की तो आपल्याला जे तो आपल्याला काही दाखवतो आणि बरंच काही आपल्याला दिसूच देत नाही. आपल्याला म्हणजे मी आपल्या इथं जमलेल्या तुमच्या संदर्भात बोलत नाही, मी माझ्याही संदर्भात बोलत नाही, पण एकूण सर्वसामान्य जी जनता आता गणेश गणेशोत्सवामध्ये दंग आहे. इथे येतानाही मला एक नाव दिसलं, लोकमान्य. इथे आहे लोकमान्याच्या नावानं गणेश मंडळाचं नाव आहे. आता हे साजरी करणारी जर पाहिली सगळी मंडळी, ही सगळी मंडळी आपलीच मंडळी आहे आणि यांना काहीही माहित नाही की आपण का साजरं करतोय, या देवाचा इतिहास काय, आपला इतिहास काय, किंवा अकबर या सगळ्यांना शिवाजी महाराजांचं नाव म्हटलं की लगेच त्यांचं रक्त सळसळेल. आणि आता जो मोर्चा चाललाय त्या मोर्चात सुद्धा शिवरायांच्या घोषणा आहेत आणि ते मावळे स्वतःला मावळे म्हणतायत, पण खरंच इतिहासाची नीट जाणीव आहे का? तर इतिहासाची जर त्यांना नीट जाणीव झाली तर यांचं आजचं राजकारण बदलेल. आजचं जे राजकारण चाललंय ना की मराठा विरुद्ध ओबीसी, हे राजकारण सुद्धा बदलेल. इतिहास इतका महत्वाचा आहे. यांची रोजच्या व्यवहारामध्ये जी फसवणूक होती ना, ती फसवणूक यांना कळेल, यांना कळेल. ब्राह्मणवाद इतका हुशार आहे, तुम्हाला त्याचं फसवणुकीचा फक्त एक प्रकार सांगतो. आपल्याकडे ना एक काही अभ्यासक झाले, त्या त्यातल्या एका अभ्यासकानं असं म्हटलं की इपिस्टेमॉलॉजिकल इंजस्टिस म्हणजे ज्ञान व्यवहारातला अन्याय. आता ज्ञान व्यवहारातला अन्याय दोन पद्धतीने चालतो. एक म्हणजे ज्याला आपण टेस्टिमोनियल इंजस्टिस म्हणतो, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर समजा कोणीतरी एखादा दलित बहुजन समाजातला एखादा माणूस आला आणि त्यानं त्याच्या त्याचं आत्मचरित्र लिहिलं आणि त्यानं सांगितलं की माझं दुःख आणि माझी वेदना काय आणि माझ्यावर कशा पद्धतीने अन्याय झालेला आहे, तर ते म्हणतात की तू कोण, अच्छा तू आमका आमका का, तुझं तुझं काय महत्वाचं मानायचंय, असं म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
दुसरा प्रकार, आता आम्ही काही ठिकाणी आदिवासी समाजामध्ये काम करतो, कातकरी समाज आहे. त्या समाजाला आता त्या समाजाच्या संरक्षणासाठी एक आपल्याकडे एक कायदा आहे, अॅट्रॉसिटी ऍक्ट आहे. त्याला अॅट्रॉसिटी ऍक्ट हा शब्द सुद्धा उच्चारता येत नाही. त्यांच्याकडं आपल्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल बोलायला भाषाच नसते. हा एक प्रकारचा अन्याय असतो आणि हे सगळं ब्राह्मणवादाच्या मार्फत घडतं. इतकं हे सूक्ष्म आहे. आता हे जे जरांगे पाटलांचं आंदोलन चाललंय ना, त्यानिमित्ताने एक आवर्जून उदाहरण सांगतो. हे कशासाठी चालले? आरक्षण मागायला चालले. आता आरक्षण हे मागतायत कोणामध्ये? ओबीसी मध्ये. आता ओबीसीचं जे आरक्षण आहे ते नेमकं काय आहे? मुळात पहिली गोष्ट अशी आहे की ओबीसी घडलेले अदर बॅकवर्ड क्लासेस. हे क्लास आहेत का कास्ट येतो? हे क्लास आहे. मंडल आयोग सांगते, कालेलकर आयोग सांगते की यांचं शोषण जातीच्या आधारावर झालेलं आहे आणि यांच्यामधून इतक्या काळामध्ये एकही नेता पुढे आला नाही, त्यांनी सांगितलं नाही की आमचं एस सी एस टी प्रमाणे शेड्यूल करा. तुमचं एस सी एस टी प्रमाणे शेड्यूल केलं, तुमचा प्रश्नच संपला. अहो, यांचं आरक्षण घटनात्मक नाहीये, हे नोटिफिकेशनवरचं आरक्षण आहे, सरकारच्या दयेवरचं आरक्षण आहे. बाबासाहेबांच्या बद्दल आदराने बोलायचं, बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, पण त्यांच्याकडून तुम्ही शिकला काय? तर थोडक्यात मुद्दा असा आहे की ब्राह्मणवाद इतकी रोजच्या व्यवहारामध्ये फसवणूक करतो. आता आपल्याला जी आपली परंपरा आहे ना, ही आपली परंपरा ती आपल्याला पाहण्याची दृष्टी देते. मी तुम्हाला आवर्जून सांगेन की बुद्धिझम ही एक प्रचंड विकसित झालेलं तत्वज्ञान आहे, प्रचंड विकसित झालेलं तत्वज्ञान आहे, जगभरात पसरले उगीच नाही. तर बुद्धिझमच्या विकासामध्ये मनाचा अभ्यास खूप झालेला आहे. आलय विज्ञान एका टप्प्यावर आलेलं आहे. भगवान बुद्धांच्या काळामध्ये प्रतीत्य समुत्पाद आहे आणि त्याच्यानंतर अगदी पार दिग्नाग धर्मकीर्तीपर्यंत येता येता आपण सौत्रांतिक विज्ञानवादापर्यंत येतो. आता कलेच्या क्षेत्रामध्ये हा सौत्रांतिक विज्ञानवाद अगदी कालिदासाचा सुद्धा पराभव करतो याचे उल्लेख आहे की दिग्नागानं चर्चेमध्ये कालिदासाचा पराभव केलेला आहे. म्हणजे ब्राह्मणांकडे सौंदर्यशास्त्रच नाही, त्या सौंदर्यशास्त्राचा विकास बुद्धिझमच्या प्रवासात झालेला आहे. बुद्धिझमचं तत्वज्ञान जे आहे ते इतकं प्रचंड आहे, सूक्ष्मात गेलेलं तत्वज्ञान आहे. आता या सूक्ष्मात गेलेल्या तत्वज्ञानाचा प्रभाव शैव धर्मावर आहे, या सूक्ष्मात गेलेल्या तत्वज्ञानाचा प्रभाव शाक्त धर्मावर आहे, वैष्णव धर्मावर आहे. आपल्याला आजूबाजूला जे पंथ दिसत आहेत की जे पंथ समतावादाची शिकवण देत आहेत त्यांच्यावरती प्रभाव बुद्धिझमचा आपल्याला दिसतो, अगदी स्पष्टपणाने दिसतो. आता हे सौत्रांतिक तत्व आपल्याला हे सांगतं की आपल्याला जे दिसतं, तुम्हाला नागर मिलिंद आणि नागार्जुन यांच्यातला संवाद माहिती असेल रथाचा. रथ म्हणजे काय? तर ते एक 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 प्रश्न विचारल्यानंतर मग मिलिंदला कळतं की अरे मी ज्याला रथ म्हणतोय ती रथ नावाची संकल्पना आहे, सत्य नाही. ब्राह्मणवाद हेच करतो. ब्राह्मणवाद आपल्याला या सगळ्या संकल्पनांमध्ये अडकवतो पण सत्यापर्यंत जाऊ देत नाही. मराठा एक आहे, संकल्पना आहे.
माणूस, त्याचं माणूस असणं हे खरं आहे. आणि जातीव्यवस्थेचा संपूर्ण जो आधार आहे तत्वज्ञानाचा, जातीव्यवस्थेच्या समर्थन करण्याचा, तो ब्राह्मणिझमचा आहे. आणि जातीव्यवस्थेच्या विरोधाचं जे काही तत्वज्ञान उभं राहिलेलं आहे ते बुद्धिझममधून उभं राहिलेलं आहे. आणि त्याच्यातूनच वारकरी पंथ असेल किंवा शैव पंथ असेल, या सगळ्यांनी तो धागा घेतलेला आहे समतेचा. आणि शिवराय जे आहे, शिवरायांचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाचा मूळ पंथ काय आहे, ते आहे वेरूळचं. वेरूळला बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. शैव हे त्यांचं मूळ पंथ आहे. आणि शैव धर्मामध्ये स्पष्ट सांगितलंय, शैव संस्कारे संपन्ने जातीभेद नकारयेत. शैवांचे संस्कार जर स्वीकारले जातीभेद शिल्लक राहत नाही. तर हे असं समतेचं बळ घेऊन पुढे आलेलं कुटुंब आहे. आणि या कुटुंबाचा इतिहास पाहिला अगदी स्वराज्य उभारणीचा, तर तो आपल्या सगळ्यांना अतिशय प्रेरणादायी आहे. पण आपल्या सगळ्यांपर्यंत जे पोहोचवलं जातं ते केवळ लढाया, केवळ ते काहीतरी मुसलमानांच्या विरोधात होते एवढंच, किंवा ते जणू काही हिंदवी स्वराज्याचं काहीतरी रक्षक होते किंवा गोब्राह्मण प्रतिपालक होते, हे अतिशय धादांत खोटं सांगितलं जातं. आता गोब्राह्मण प्रतिपालक असा कुठेच उल्लेख नाही, कोणत्याच दस्तऐवजात उल्लेख नाही. इतकंच काय, हिंदवी स्वराज्य असा सुद्धा कोणत्या दस्तऐवजात उल्लेख नाही. स्वराज्य असा उल्लेख आहे. कोणीतरी एक मुसलमान सरदार तो हिंदूंचा राजा आहे बस एवढंच म्हणतो, पण छत्रपती शिवराय स्वतःला कुठेही हिंदवी स्वराज्य किंवा मी हिंदूंचा राजा आहे असं म्हणत नाही, कुठंच नाही. मग आपल्याला जो इतिहास सांगितला जातो त्या इतिहासामध्ये ती जी रयत आहे ती रयत तिच्या रोजच्या जगण्यामध्ये कशी सुखी झाली आणि त्याच्यामध्ये शिवरायांचं काय योगदान होतं हे हा इतिहास आपल्याला दाखवतो का? कधीच दाखवत नाही. अहो मग ज्या रयतेनं आजवर छत्रपतींना आपल्या मनामध्ये जपलेलं आहे त्या रयतेला छत्रपतींनी रोजच्या जगण्यात काय दिलं हे इतिहासानं सांगायला नको का? आणि हे आपल्याला पाहण्याचं बळ किंवा हे पाहण्याची दृष्टी सौत्रांतिक विज्ञानाच्या चौकटीतून मिळते. बुद्धिझमच्या चौकटीतून आपल्याला हे ती दृष्टी येते की काय लपवलंय हे कसं पाहायचं आणि काय लपवलंय हे लपवलंय. तुम्हाला सांगतो, महाराजांच्या गनिमी गनिमी काव्याबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. महाराजांचा गनिमी कावा त्यांच्यापर्यंत आला कसा, इथं सुद्धा एक समतेचं तत्व आपल्याला दिसतं. त्यावेळी महाराष्ट्राच्या अगदी कड्या कपाऱ्यांमधले जे मावळे होते सगळ्याच जाती धर्मांचे, हे मावळे गनिमी काव्याचा वापर करत होते, पण त्याला त्यांनी युद्धाच्या शास्त्रामध्ये विकसित केलेलं नव्हतं. छत्रपतींच्या अगोदर आफ्रिकेतून गुलाम म्हणून विकला गेलेला मलिक अंबर नावाचा एक छोटा मुलगा होता. हा गुलामांच्या बाजारात विकला जात खरेदी करत विकला जात खरेदी करत अहमदनगरमध्ये येतो. अहमदनगरमध्ये त्यावेळी निजामशाही, तिथे असलेला एक हबशी सरदार, तो पण आफ्रिकेचाच, तो निजामशाहीमध्ये होता. तो हबशी सरदार त्या मुलाला विकत घेतो. त्या हबशी सरदाराकडे हा मलिक अंबर अनेक गोष्टी शिकतो. मलिक अंबर हुशार असतो. या सगळ्या प्रवासात तो अनेक भाषा शिकतो आणि या हबशी सरदाराकडे तो राज्यकारभार कसा चालवायचा हे शिकतो. आणि नंतर तो सरदार मलिक अंबरला मुक्त करतो, कारण मलिक अंबर हुशार आहे, चुणचुणीत आहे हे त्याला दिसतं. मलिक अंबरला मुक्त केल्यानंतर मलिक अंबर असं म्हणतो की मी ज्या भूमीत मुक्त झालो तीच माझी मायभूमी. बघा, मायभूमीबद्दलच्या कल्पना काय? मायभूमीबद्दलच्या आमच्या अशा कल्पना नाहीये की ही आमची पितृभूमी आणि वगैरे वगैरे वगैरे. तर ज्या जमिनीत मी मुक्त झालो ती जमीन माझी असं समजून मग तो राज्य हळूहळू तो काय करतो, निजामशाहीमध्ये सरदार होतो. मग पुढे जाऊन सरदाराचा तो अगदी वजीर होतो. आणि त्यानंतर काही काळानं निजामशाही डबघाईला येऊन मोडकळीस येण्याच्या काळामध्ये तो निजामशाहीमध्ये राजा होतो. आणि हा मलिक अंबर या भूमीला आपली मातृभूमी मानून सगळ्या समतावादी परंपरेला आपल्या मनाशी कवटाळून समतेचा विचार घेऊन काम करायला लागतो. आणि तो मावळ्यांकडून जे गनिमी काव्याचं तंत्र त्यानं पाहिलेलं असतं त्याला युद्धाच्या शास्त्रामध्ये रूपांतरित करतो. गनिमी काव्याचा शोध, असा गनिमी काव्याचा शोध लागतो. दुसरं आणखी महत्वाचं, मलिक अंबर काय करतो, जमीन सगळी मोजून घेतो. जमीन मोजून घेतल्यानंतर ती वाटून देतो. जी पडीक जमीन आहे ती जमीन कस कसायला देतो आणि त्यानंतर नव्या पीक नवी पिकं घ्यायला लावतो की त्यामध्ये काही पिकं अशी असतात की ती नगदी पिकं असतात, म्हणजे ऊस आहे, तर अशी नवी पिकं तो आणतो. त्यानंतर तो जे कर लावतो, तर कर घेताना असायचा असं की मध्ये वतनदार असायचा, जमीनदार असायचा, आणि हा मधला वतनदार जमीनदार शेतकऱ्याला लुटायचा आणि प्रचंड कर उकळायचा. मलिक अंबरनं ती पद्धत बंद करून टाकली आणि थेट राज्य म्हणजे त्याचं जे काय राज्य आहे, त्याची जी काय राज्य यंत्रणा आहे ती राज्य यंत्रणा थेट कर घेऊ लागली. म्हणजे मधले सगळे जे लुटणारे होते ते गेले. त्यामुळे झालं काय, एका बाजूला लागवडीखाली जमीन आली, दुसऱ्या बाजूला नवी पिकं आली आणि तिसऱ्या बाजूला नवी महसुलाची पद्धत आली. या नव्या महसुलाच्या पद्धतीमध्ये रयतेची लूट थांबली, परिणामी उत्पन्न वाढलं. आता मला सांगा, आपल्या खिशात जर का आज उत्पन्न वाढलं तर आपण सुखी होऊ का नाही होऊ? तर त्या काळात तोच नियम आहे ना की रयतेच्या खिशात पैसा आला तर रयत सुखी. मलिक अंबरच्या काळामध्ये हे काही प्रमाणात झालं. मलिक अंबर सोबत शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी काम केलं. त्याच्यानंतर शहाजीराजे भोसले म्हणजे मालोजींचे मुलगे म्हणजे पुत्र, त्यांनी काम केलं आणि त्यांनी मलिक अंबरकडून गनिमी काव्याचं तंत्र आणि ही महसुलाची नवी पद्धत ही शिकली आणि पुढे तेच सगळं, तो सगळा जो वारसा आहे तो वारसा छत्रपतींपर्यंत आला. छत्रपतींनी त्यांच्या ते म्हणजे समकालीनच काळामध्ये त्यांच्याबद्दल जे लिहिलं गेलंय त्याच्यामध्ये मलिक अंबरबद्दल गौरवाने उल्लेख केलेला आहे.
दुसरा दुसरा मुद्दा, छत्रपतींवरती जिजाऊंचा प्रभाव आहे. आता जिजाऊ ज्या आहेत त्या पैठ आपल्या सिंदखेड राजाच्या आहेत, पैठण तिथून जवळ आहे आणि जिजाऊंवरती वारकरी परंपरेचा प्रभाव. आता तुम्हाला गंमत सांगतो, वारकरी परंपरेमध्ये जेवढे संत झाले ना त्या अनेक संतांची चरित्र तुकोबा गेल्यानंतर साधारण एक शंभर वर्षांनी महिपती नावाच्या बामणानं लिहिले. आता हे बामणानं लिहिलेली चरित्र म्हणजे जरा थोडीशी नीट वाचायला लागतात. त्या चरित्रांमधल्या चमत्कारांची पुटं बाजूला काढावी लागतात आणि ती चमत्कारांची पुटं बाजूला काढली की सत्य सापडतं. हे सौत्रांतिक तत्वच आपल्याला सांगतं काय लपवलंय ते कसं उलगडून पाहायचं. तर आपल्याला काय दिसतं, मी तुम्हाला तुकोबांची गोष्ट सांगतो मुद्दाम. संत गोरोबा कुंभार आहेत, त्यांच्या चरित्रामध्ये उल्लेख आहे की त्यांची भट्टी व्यवस्थित चालली आहे. त्यानंतर सावतामाळी असतील, रविदास असतील किंवा जेवढे म्हणून तुम्ही संत पाहाल ते संत सगळेच्या सगळे त्यावेळी काही ना काहीतरी उत्पादनाशी त्यांचा संबंध आहे, भाजीपाल्याशी संबंध आहे, मडकी घडवण्याशी संबंध आहे, चामड्याच्या उत्पादनाशी संबंध आहे. आणि तुम्हाला त्या चरित्रामध्ये असं दिसेल की त्यांचं त्यांचं जे काय ते काम करतायत त्यामधून त्यांना चांगलं उत्पादन मिळतंय, असे उल्लेख आहे. आता याचा स्पष्ट उल्लेख आपल्याला दिसतो तो तुकोबांच्या चरित्रामध्ये. तुकोबांच्या चरित्रामध्ये एक अशी गोष्ट आहे की नंतरच्या काळामध्ये दुष्काळ पडला आणि तुकोबांचं घर म्हणजे सावकारीचं घर होतं. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्याकडे गहाण होत्या. आता तुकोबांनी त्या काळामध्ये दुष्काळामध्ये शेतकऱ्यांचे हाल पाहिले आणि तुकोबांना ते पाहवलं नाही. तुकोबा म्हटले की बाबा, भावाला म्हटले, मी माझ्या वाट्याला जी घाण खतं आहेत ती मी शेतकऱ्यांना देऊन टाकणार आहे, कारण मला हे पाहवत नाहीये दुष्काळामध्ये त्यांना कर्ज माफ करणं मला महत्वाचं वाटतं. तुला काय करायचं तू कर. तुकोबांनी त्या सगळ्या शेतकऱ्यांना बोलवलं, त्यांच्या जमिनीची कागदपत्र देऊन टाकली आणि सांगितलं तुमचं कर्ज माफ. त्याच्यानंतर तुकोबांची आर्थिक परिस्थिती थोडी खालावली. तुकोबांना देहूतल्या कुलकर्ण्याची जमीन अर्धलीनं घ्यावी लागली. ती जमीन त्यांनी अर्धलीनं घेतल्यानंतर त्यांनी ती जमीन कसायला सुरुवात केली. चरित्रामध्ये महिपतीनं लिहिलेल्या चरित्रामध्ये असं सांगितलं की तुकोबांनी धान्य लावलं, पीक आलं आणि तुकोबा कीर्तन करत बसले. मग पाखरं आली, धान्य खाल्लं, मग जनावरं आली, धान्य खाल्लं आणि मग कुलकर्णी आला म्हटला की अरे तुकोबा, तू तर काय केलंय, मला मी जर एखाद्याला ही जमीन अर्धलीनं दिली तर मला वीस पोती मिळतात, वीस पोती तो घेतो आणि वीस पोती मला मिळतात, म्हणजे या जमिनीमध्ये किती उत्पन्न होत होतं? चाळीस पोती. आता हे तर माझं नुकसान झालं. आणि नंतर मग घडलं असं की ते धान्य कापलं, मळणीसाठी खळ्यामध्ये नेलं आणि ते पोती भरायला लागले, चमत्कार झाला, विठ्ठलाने वरून मंडळीनं धान्य ओतलं आणि चाळीस पोती भरली तरी ती रास तशीच. आणि मग आणखी पुढे काही पोती भरली, ती किती? वीस पोती. म्हणजे चाळीस पोती उत्पन्न व्हायचं, त्या वर्षी झालं साठ पोती. चमत्कार झाला. तुकोबांचे अभंग आहेत, शेती कशी करावी, पीक कसं पेरावं, पाणी कसं द्यावं, राखण कशी करावी. असा माणूस पाखरांना खाऊ देईल का?
आता तुकोबा शास्त्रीय पद्धतीने विचार करणारे होते म्हणून उत्पन्न वाढले हे खरं आहे, पण केवळ त्याच्यामुळे चाळीस वरून उत्पन्न साठ पोत्यावर जात नाही. साठ पोती उत्पन्न वाढलं याचा अर्थ उत्पन्न पन्नास टक्क्यांनी वाढलं. ते पन्नास टक्क्यांनी उत्पन्न कसं वाढलं? वारकरी परंपरा काय सांगते? विष्णुमय जग वेदावेद ब्रह्म अमंगळ, समतेचा विचार सांगते वारकरी परंपरा. आता मला सांगा, शेतामध्ये कोण काम करतं? तुकोबाच काम करतो त्याच्या मोठ्या शेतामध्ये. अहो शेतामध्ये शेतमजूर काम करतो. मग हा शेतमजूर कोणत्या जातीचा सांगता येत नाही, वेगवेगळ्या जातीचा. पण त्याला जर का समानतेची वागणूक दिली तर तो मन लावून काम करेल, आणि समानतेची वागणूक नाही दिली तर असं म्हणेल तिकडं मालकाने फक्त फक्त तिकडं तोड करू द्या, तो म्हणे थांब तुला दाखवतो, त्यांचाच मोडतो. ते आजही होतं. तर वारकरी परंपरा नेमकं काय व्हायचं की त्या काळामध्ये ते थोडंसं धान्य वगैरे पेरलं की वारीला निघायचे. वारीला सगळ्या जाती जमातींचे लोक जायचे. वारीमधली समानतेची शिकवण, एकमेकांना स्पर्श करणं, तुझ्यात विठ्ठल माझ्यात विठ्ठल, तूही माणूस मीही माणूस, हे म्हणत ते जायचे आणि ते म्हणतच परत यायचे. त्यांच्यातले संबंध सुधारायचे आणि संबंध सुधारल्यामुळं उत्पन्न वाढायचं. म्हणजे विचार काय करतो तर विचार प्रत्यक्ष उत्पन्न वाढवतो. म्हणजे तुकोबाच्या काळामध्ये आपल्याला असं दिसतं की उत्पन्न किती वाढले? पन्नास टक्के. आता हे आपल्याला इतिहासात दिसतं का? दिसत नाही. तीच गोष्ट शिवरायांची, शिवरायांचं म्हणजे तुकोबा गेले आणि शिवरायांचं राज्य सुटलं. आपल्याला दाखला मिळतोय की तुकोबांच्या काळात उत्पन्न पन्नास टक्के वाढले. तुम्हाला गंमत सांगतो, शिवरायांचं राज्य आल्यानंतर परत उत्पन्न वाढले, कारण तो विचार तर होता, संबंध सुधारत होते, पण त्याला राज्याचा आधार मिळाला. राज्य पण समता मानणारं आलं आणि समता मानणाऱ्या राज्यानं काय केलं? विनाकारणचे कर बंद केले. शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा वतनदारी बंद झाली, मधले एजंट बाजूला गेले, मधले एजंट राहिले नाही, शेतकऱ्यांचे छळ थांबला. त्याच्यानंतर दुष्काळ पडला तर त्यांना ते माफ करू लागले कर. दुसरी गोष्ट, जे जाती व्यवस्थेच्या नियमानुसार, ब्राह्मणी नियमानुसार जे शेती करू शकत नव्हते त्यांनाही शेती दिली. म्हणजे शेती वाढली, शेती वाढली. तसंच आणखी नवीन पिकं शिवरायांनी घ्यायला लावली, हळद, ऊस ही अशी नगदी पिकं घ्यायला लावली. त्याचा परिणाम असा झाला की उत्पन्न वाढलं, शेतकऱ्यांच्या हातामध्ये थोडा पैसा आला आणि त्यांची महसुलाच्या रूपाने होणारी छळवणूक थांबली. आता आता काय झालं असेल? आधी उत्पन्न वाढले वारकरी परंपरेच्या विचारामुळे, आता राज्याचा आधार मिळाला, आता काय झालं असेल? आताही उत्पन्न वाढलं. आता त्याबद्दलचा काही निश्चित कुठे आकडा नाही, पण वेगवेगळ्या इतिहासज्ञांच्या मते साधारण पंचवीस ते तीस टक्के उत्पन्न वाढलं. आता मला सांगा, इतकं उत्पन्न वाढल्यानंतर त्याचा परिणाम काय होईल? त्याचा परिणाम असा झाला, चामड्याचं उत्पन्न वाढलं, शेतीचं. त्यावेळी काय होतं की सगळ्यात मध्यवर्ती काय होतं अर्थव्यवस्थेच्या? शेती. शेतीभोवती काय होतं? शेतीभोवती चामड्याची उत्पादनं, शेतीभोवती मातीची उत्पादनं, शेतीभोवती लाकडाची उत्पादनं, शेतीभोवती धातूची उत्पादनं, या सगळ्यामध्ये वाढ झाली. आता आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की शिवरायांनी आरमार उभारलं, पण शिवरायांचा आरमार काय फक्त लढाया करत होतं का? नाही. शिवरायांचा आरमार इथं आपल्याकडे तयार होणाऱ्या वस्तू घेऊन पर्शियापर्यंत जात होता.
दुसरं, शिवरायांचा आरमार हा जो काय व्यापार व्हायचा कोकणाच्या बंदराकडे, या व्यापार करणाऱ्या जहाजांना संरक्षण द्यायचं. तर सगळ्यात ही महत्वाची गोष्ट होती की शिवरायांच्या काळामध्ये शेतकरी आणि शेतीभोवतीच्या सर्व काबाड कष्ट करणारे जे लोक होते, वेगवेगळी उत्पादनं घेणारे जे लोक होते, ते लोक सुखी झाले, स्थिर झाले. आता त्या काळामध्ये काय की अचानक कुणीतरी एखादा एखादा लुटारू यायचा, एखादी टोळी यायची, एखाद्या दुसऱ्या राज्याकडचं सैन्य यायचं आणि ते छापा घालून लूट करून निघून जायचं. पण शिवरायांच्या काळामध्ये, छत्रपती संभाजींच्या काळामध्ये त्याचं प्रमाण कमी झालं, कारण त्यांनी संरक्षण तशा पद्धतीने दिलं आणि परिणामी रयत सुखी झाली. आता हे सगळं आपल्याला इतिहासामध्ये दिसतच नाही. आणि हे जर का इतिहासामध्ये दिसलं तर काय होईल, काय होईल? हे हे दिसलं तर आपोआपच सगळे एकदम जमिनीवर येतील की इतिहासाचा अर्थ आपल्याला आजच्या संदर्भात माझ्या रोजच्या व्यवहारात काय चाललंय याच्याशी आपल्याला जोडावा लागेल. हे नाहीतर हे विनाकारणच आहे की जसं आपण एखाद्या खेळण्यामध्ये हवा भरतो, आता ते खेळणं फुटून जातं कारण हवा आहे. आता तसं माणसांचं झालंय, विनाकारणच फुटून जात आहे. काय तर आम्ही कोण, आमच्या आमच्या जातीचे, काही त्याला काही अर्थ नाही. सगळ्या ज्या ब्राह्मणिझमला विरोध करणाऱ्या परंपरा आहेत या देशामध्ये, त्या सगळ्या परंपरा तुम्हाला बुद्धिझमच्या अवतीभोवती विकसित होताना दिसतात, बुद्धिझमच्या अवतीभोवती पुढे जाताना दिसतात. आणि ह्या सगळ्या परंपरा सांगतात हे सगळं खोटं आहे. खरं काय तर खरं आहे तुमचं माणूस असणं, माझं माणूस असणं, ते नुसतं स्वतःच्या मुक्तीपुरतं तत्वज्ञान नाही, ते माणसांच्या, सबंध माणसांच्या मुक्तीचं तत्वज्ञान आहे. इतकंच काय, ते केवळ माणसांच्या मुक्तीचं तत्वज्ञान नाही, ते माणसांसह सर्व जीव, सर्व प्राणी मात्रांच्या मुक्तीचं तत्वज्ञान आहे. आपली धर्मकीर्ती जी आहे ना, तर धर्मकीर्ती अगदी स्पष्ट सांगताय की मी जे काय ध्यान करेल त्याच्यामध्ये योगाला महत्व आहे. म्हणजे आता हल्ली योगाचा पण एक मोठा बाजार आहे, तुम्हाला माहिती आहे. तर या सगळ्या गोष्टींचा शोध, या सगळ्या गोष्टींचं ज्ञान हे एका अर्थानं ब्राह्मणिझमला विरोध करणाऱ्या बुद्धिझमच्या अवतीभोवती विकसित झालेल्या परंपरांमध्ये घडलेलं आहे. आणि हे जे योग आहे, हे योग काय सांगताय, तर हे योग तुम्हाला सांगताय मुक्तीचा मार्ग. ते सांगताय की ही मुक्ती तुमच्या स्वतःपुरती मर्यादित नाही, ही मुक्ती सबंध प्राणी मात्रांपर्यंत जाणारी मुक्ती. म्हणजे एका अर्थानं इतका वैश्विक विचार आपल्याला आपली परंपरा देते आणि त्या वैश्विक विचारांमध्ये आपल्याला छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराज हे एक असे राजे दिसतात की जे अगदी स्पष्टपणानं समतेची बाजू घेतात, अगदी स्पष्टपणानं. आणि शेवटी शेवटी तर त्यांनी जी समतेची बाजू घेतलेली आहे ती टोकदार झालेली की ब्राह्मणवादाला ते पाहणं शक्यच नव्हतं. संभाजी महाराजांच्या काळामध्ये त्याचं त्या विचारानं एकदम टोक गाठलंय. आणि मग झालं असं की छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांना इतका विरोध वाढला, इतका विरोध वाढला की आतून बंडाळी झाली. छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वराच्या जवळ पकडले गेले. अनेकांनी अनेकांचं असं म्हणणं आहे इतिहासकारांचं की आतून गद्दारी झाल्याशिवाय हे होणं शक्य नव्हतं. पकडले गेले. आता नुसतं ते पकडले एवढंच नाही, त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांचे जे सहकारी होते त्या सहकार्य त्या सहकार्यांमध्ये हिरोजी फर्जंद नावाचे एक होते, हिरोजी फर्जंद, आणि आणखी एक आणखी एक दोन तीन नावांचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये एक आणखी मुस्लिम आहे, एक आपले गोसावी सामान्य ठिकाणाहून आलेले. गमतीचा भाग असा आहे, हे सगळेच्या सगळे त्यावेळी एक पकडले गेले किंवा मारले गेले. संभाजी महाराजांचा एकही सहकारी नंतर जिवंत राहिला नाही. दुसरी गोष्ट, रायगडावर रायगड जेव्हा मोगलांनी घेतला, रायगडावरून केवळ राजाराम आणि त्यांची पत्नी हे दोघंच घोरपडे बंधूंनी त्यांना सुखरूप बाहेर काढलं. आता जर का राजाराम बाहेर गेले, त्यांची पत्नी बाहेर गेली, तर येसुबाई का पकडल्या गेल्या आणि येसुबाईंचा मुलगा का पकडला गेला, असे काही प्रश्न आहेत. तर आतून इतकं मोठं बंड, मोठी बंडाळी झाली किंवा मोठी गद्दारी झाली की त्याच्यामध्ये शिवरायांचं जे स्वराज्य आहे ते स्वराज्य तिथंच संपलं. नंतर जे ते स्वराज्य नाही, कारण संभाजी महाराजांच्या काळापर्यंत वतनदारी संपलेली होती. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं तसं रयतेचं जे राज्य आहे त्या रयतेच्या राज्याचे सगळे नियम संभाजी महाराज गेल्यानंतर बदलले. आणि हे आपल्याला इतिहास सांगतच नाही की हे सांगितल्याशिवाय छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं योगदान कळत नाही आणि त्यांचं नेमकं समतेशी आपल्याशी नातं काय हे पण आपल्याला उलगडत नाही. आणि त्याच्यामुळे मग मी मुद्दाम जरा थोडासा यावेळी काय केला, या सगळ्या अर्थव्यवस्थेच्या अवतीभोवती जे काय घडलंय त्याच्या संदर्भात तुमच्या समोर काही मुद्दे ठेवलेले. आता मला माहित नाही किती वेळ किती नाही, पण मला असं वाटतंय की उशीर झालाय, तर त्यामुळे मी इथंच आटोपतं घेतो आणि या शिवोत्सव समितीचा पुन्हा एकदा आभार मानतो की तुम्ही अतिशय एक चांगला उपक्रम राबवलेला आहे आणि तुमच्या समोर मला या निमित्तानं बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या आयोजकांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.